ढवलसर येथे भीषण पाणीटंचाई, सरपंचांचा पुढाकार, पाणीटंचाई समाप्त, सरपंचाचे गावात कौतुक. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह अपडेट. गट ग्रामपंचायत खेडपिंपरी अंतर्गत ढवलसर येथे गेल्या काही काळापासून शासनाने ग्रामस्थांना पाणी पुरवठा व्यवस्था उपलब्ध करून दिलेली नव्हती. ग्रामपंचायतने बोरवेल केली, ती सुद्धा बंद पडली. खाजगी विहिरीवरून काही वर्षापासून पाणी पुरवठा व्यवस्था करून दिली असता 5 ते 6 दिवसाच्या अंतराने त्रासदायक ग्रामस्थांना पाणी पुरवठा होत असे. मंगेश हंसराज कांबळे सरपंच म्हणून काम पाहत असताना ढवलसर येथील ग्रामस्थ आणि यांनी समस्या सांगितली. या विषयाला गंभीरतेने घेताच या समस्येची प्रशासनाला चर्चेद्वारे माहिती देण्यात आली. परंतु प्रशासनाकडून उडवाउडवीचे उत्तरे देऊन मनोबल कमजोर करण्याचे काम प्रशासनाने केले, असे पत्रकारांना सरपंच मंगेश कांबळे यांनी सांगितले. परंतु सरपंच यांनी हार न मानता गाव अंतर्गत सुविधा पुरवण्यात येणारा शासनाचा 15 वित्त आयोग निधीमधून 3,72,000 रुपये पाईपलाईनऐवजी विहीर खोदकाम करणे ठरविले. बांधकाम पण 15 वित्तमधून 3,42,000 रुपये ग्रामपंचायत निधी वापरून विहिरीचे काम पूर्ण करण्यात आले. सुदैवाने विहिरीला पाणीही भरपूर लागले असून ढवलसर ग्रामस्थांची पाणी टंचाई दूर होईल अशी आशा ग्रामस्थ व्यक्त करीत आहे. परंतु शासन अति आवश्यकमध्ये ग्रामपंचायत सुविधा पुरविण्याकरता मदत करण्यास असमर्थ ठरतात, म्हणून अत्यल्प स्वरूपात येणारा 15 वित्त निधी सरपंच यांना खर्च करावा लागतो व फक्त प्रशिक्षण देण्याचेच काम शासन करते. वास्तव्य परिस्थिती वेगळीच आहे, ही लाजिरवाणी बाब आहे, असे सरपंच मंगेश कांबळे यांनी सांगितले. त्यानंतर विहिरीपासून पाण्याची टाकी पाईपलाईनकरता निधीची अडचण भासत असल्याने जिल्हा परिषद माध्यमातून पाठपुरावा करून पाईपलाईनकरिता 7 लाख रुपये निधी उपलब्ध करून पाईपलाईन कामाला सुरुवात झाली आहे. खोदकामाचे भूमिपूजन सरपंच मंगेश हंसराज कांबळे खेडपिंपरी व उपसरपंच सुधीर देवतडे यांच्या नेतृत्वाखाली शुभहस्ते करण्यात आले. त्वरित कामाला सुरुवात केली तसेच काम पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. सरपंच मंगेश हंसराज कांबळे यांच्या अथक प्रयत्नातून व परिश्रमाने पाणी टंचाई दूर होईल अशी आशा, अपेक्षा व कौतुक, आनंद तसेच गावातील महिला, नागरिक, ग्रामस्थ व्यक्त करीत आहे. महाराष्ट्र news live update.